अन्सरवाडीत आकाशातून पडलं यंत्र ते उपकरण हवामान विभागाचे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्यांची माहिती बुलढाणा जिल्ह्यात चिखली तालुक्यातील अन्सरवाडी इथं आकाशातून एक उपकरण पडलंय एका मोठ्या फुग्याला बांधलेलं हे उपकरण आहे अन्सरवाडी येथील शेतकरी गावातील संजय सीताराम परिहार यांच्या शेतात हे यंत्र पडलंय सकाळी संजय परिहार यांचा मुलगा अविनाश परिहार आणि भाऊ वैभव परिहार हे कामानिमित्त शेतात गेले होते त्यावेळी त्यांना दूरवरून शेतात काहीतरी वेगळंच पडलेलं दिसून आलं दोघांनी जवळ जाऊन पाहिले असता त्यांना मोठ्या फुग्याला जोडलेलं हे यंत्र दिसून आलं अविनाश वैभव यांनी याची माहिती देताच गावकरी नातेवाईक यांनी घटनास्थळी धाव घेतली दरम्यान पोलिस आणि महसूलचे कर्मचारी दाखल झाले हे उपक्रम हवामान खात्यानं सोडला असावा असा, असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आलाय मात्र त्या उपकरणांवर कोरियन भाषेत मजकूर असल्यानं बुड वाढलाय मात्र यंत्रावर कोरियन भाषेतील मजकूर असून या यंत्राची निर्मिती कोरियामध्ये झाल्याचा उल्लेख आहे हे हवामान यंत्र दैनंदिन उपयोग येणारी असून हवामान विभागाकडून सोडण्यात येत असते त्यामुळे नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये जर कुठे असे आढळल्यास तहसीलदार किंवा जिल्हा प्रशासनाकडे संपर्क साधावा असं आवाहन आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संभाजी पवार यांनी केलं